इंस्टाग्रामवरती मी काल म्हणजे ज्या काही गोष्टी मी सांगतोय तर त्यातनं जी लोक माझ्याशी कनेक्ट होत आहेत किंवा लोक ज्या अडचणी सांगतायत की बाबा आणि जेन्युनली अडचणी आहेत, त्यांना कोणी नाहीये, म्हणजे अक्षरशः ते मला भावासारखं हे करून मला शेअर करायला बघतात आणि मला ऍक्च्युली ते अटेंड करायला नाही जमत आहे, रोज एवढी लोक कॉल करतायत वगैरे जमत नाही, पण मला जे लोकांचे हे कळतात ना, मी ठरवलं नाही ह्यांना काहीतरी करायचंय. म्हणजे आता ह्याच्या आधी माझं असं होतं की ब्रांच खोलायची म्हणजे मला पैसे येणार, आता माझं असं आहे की जास्तीत जास्त लोकांच्या आयुष्याला मला टच करायचंय, जास्तीत जास्त लोकांना मला उभं करण्यासाठी मदत करायची. तर हा जो माझा ह्या प्रोसेसमध्ये जो माइंडसेट मधला विजन मधला जो चेंज झाला ना, तर हे माझ्यासाठी असं वाटतं की देवाने खूप चांगलं नशीब दिलंय की अशा प्रकारचे अनुभव मला येत आहेत
क्या बात आहे. म्हणजे ज- बघायला गेलं तर सुरुवात एका गोष्टीने झाली होती, पण आता जगाकडे बघायचा दृष्टिकोनच चेंज झालाय.
खूप. मग ते तेच मी तुम्हाला सांगतोय ना, मी पैसे कमवण्यासाठी धंदा सुरू केलेला, पण आता मला पैसे सेकंडरी गोष्ट झाली.
इतरांच्या लाईफमध्ये प्रॉस्पेरिटी.
आता जे मला मजा येते ना, मला जे एक्सपिरियन्स मिळत आहेत ना, मी म्हणतोय भाई याला दहा पाच लाखात पण मिळणार नाहीत असे एक्सपिरियन्स, तर ते मला जास्तीत जास्त घ्यायचे आहे आणि जास्तीत जास्त लोकांच्या कामी यायचंय. आता असं माझं थोडं विजन मोठं झालंय.